परराज्यातून छत्रपती संभाजीनगरमध्ये विक्रीसाठी आणलेला दारुसाठा राज्य उत्पादन शुल्क विभागाने भालगाव येथून जप्त केला आहे. यामध्ये एका आरोपीला देखील अटक करण्यात आली आहे, अशी माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संतोष झगडे यांनी दिली आहे.
छत्रपती संभाजीनगर ते बीड या दरम्यान भालगाव या ठिकाणी परराज्यातील मद्य येणार असल्याबाबतची बातमी मिळाली होती. त्यानुसार त्या ठिकाणी ते सापळा रचून बसले असता त्या ठिकाणी एक इसम एका चारचाकी वाहनामध्ये मद्य घेऊन आल्याचं निदर्शनास आलं. गाडीची तपासणी केली असता त्याच्यामध्ये वीस बॉक्स असल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले. ते तपासणी केली असता ते परराज्यात मद्य विक्रीसाठी असल्याचं, फॉर सेल इन गोवा आणि महाराष्ट्र राज्यात मद्य विक्रीस प्रतिबंध असलेला असं मद्य आढळून आलं. त्याची एकूण किंमत चार लाख शहात्तर हजार दोनशे इतकी असून एका आरोपीस तपास एका आरोपीस अटक केलेली असून पुढील तपास चालू आहे.
यामध्ये आणखी काही माल मिळण्याची शक्यता आहे किंवा आरोपी मिळण्याची शक्यता आहे का?
सदर आरोपी हा एका व्यक्तीचं नाव घेत असून परंतु त्याचं पूर्ण नाव त्याला माहीत नाही आणि त्याचा आपण पुढील तपास करत आहोत.
ठीक आहे सर.